Dharavi म्हटलं की अनेकदा समस्यांचं माहेरघर म्हणूनच चर्चेत येते. मात्र तुम्हाला माहिती आहे का, Dharavi अशी एक संस्था जी धारावीतल्या तरुणाईला नशामुक्तीच्या दिशेने घेऊन जाण्यासाठी आपली यशस्वी वाटचाल करते आहे. आजच्या या व्हिडिओतून आपण संवाद साधणार आहोत अरुणोदय फाउंडेशन या नशामुक्ती केंद्राचे संस्थापक अरुण कोचीकोर यांच्यासोबत. नमस्कार सर, MahaMTB मध्ये तुमचं खूप खूप स्वागत. सर, Dharavi मध्ये अ, एकंदरीत वातावरण बघता तरुणाई कशा पद्धतीने नशेच्या आहारी जात आहे आणि इथे प्रामुख्याने समस्या नेमकी काय आहे?
मला वाटतं की असं Dharaviमध्ये मी आजपर्यंत म्हणजे दोन हजार सतरापर्यंत Dharaviमध्ये मी डी ॲडिक्शनचं काम करत आहे आणि याच्यामध्ये कमीत कमी मला वाटतं की ऐंशी ते नव्वद टक्के जे यंग मुलं आहे, म्हणजे कसं बारा वर्षापासून ते स्टार्ट होतात, ते ॲडिक्शनतून स्टार्ट झालं आहे. तर कमीत कमी ऐंशी ते सत्तर टक्के मुलं इकडे डॅमेज झालं आहे. आपण नशा बंद तर नाही करू शकत, पण लोकांचे जे मुलं आहे त्यांना नशामुक्त करण्यासाठी मार्ग तरी दाखवू शकतो. आणि हेच काम मी दोन हजार सतरापासून चालू करत आहे आणि आजपासून मी आता सात साडेसात आठ हजारपर्यंत पेशंट आले आहे आपल्याकडे आणि त्यांना सगळ्यांना मदत भेटलं आहे. आणि खूप खूप पेशंट आहे आपल्या सेंटरमध्ये, विरारमध्ये सेंटर आहे नशामुक्त केंद्र अरुणोदय फाउंडेशन, तिकडे आम्ही ॲडमिट करून त्यांना एक नवीन लाईफ द्यायचा पूर्ण प्रयत्न करतो मॅडम.
तरुण पूर्णपणे त्यांच्या आरी गेलेले आहेत. तर मी तरुणांना माझं एकच म्हणणं आहे की तुम्ही सर्वांनी याच्यातनं बाहेर या आणि याच्यातनं बाहेर येता येतंय, नाही असं नाही, याच्यातनं बाहेर येता येतंय. रातभर जागरण करा, रातभर मध्ये खायला नसलं मग ते पूर्ण आणि ते खा खाऊन पिऊन त्यांना पूर्णपणे त्रास होतोय. या गोष्टीतनं मी पण गुजरलेला आहे, नाही असं नाही, या गोष्टीतनं मीही गुजरलेला आहे. पण मी बघितलं नाही बाबा याच्याने काही फ्युचर नाही आहे. मग मग मी यांना सांगितलं, माझ्या मित्रांना पण काही लोकांना सांगितलं, काही लोक ते ऐकले नाही, काही लोक खाल्ले आणि मेले.
ते मरणही पावले. पण काही लोक आरी चाललेले आहेत आणि त्या आरी गेल्यामुळं त्यांना खूप म्हणजे खूप त्रास होतोय, खूप खूप म्हणजे बोलल्याने ऐकत नाही आहे. तर माझं फक्त एकच आहे, त्रासातनं मुक्त होण्यासाठी काहीतरी इलाज करून शांत बसल. नवीन पिढी कुणाच्या कुठल्या नशेच्या गंजाडीच्या आरी जाणार नाही.
तुम्ही इतकी वर्ष काम करत असताना असं चित्र आहे का की मुलं किंवा तरुणाई आता स्वतःहून समोर येऊन यातून बाहेर पडण्यासाठी प्रयत्नशील आहे?
इकडे तर मी बघ बघितलं आहे की शंभरपैकी एकच पेशंट येतो की मला सोडायचं आहे सर म्हणून, पण त्याच्यामध्ये पण एनर्जी नसतो की येऊन मी ॲडमिट होऊ. तिकडे एवढं चार्जेस पण आहे नशामुक्ती केंद्रामध्ये. तर माझ्या मी उघडलं आहे, माझा एक प्रयत्न विचार आहे की इकडे मी कमीत कमी मी फक्त जेवणाचे तरी पैसे घेऊ आणि त्यांना तिकडे ॲडमिट करू. तर मला वाटतं की असं जास्त पेशंट येत नाही माझ्याकडे, पण हां, फॅमिलीतून कंप्लीट जास्त येतात. पोलीस चौकीमध्ये गेलं की पोलीस चौकीतून तिकडे मला पेशंट रेफरन्स भेटतो मला की पेशंट इकडे आला आहे सर, इकडे जरा काउन्सिलिंग करा. फॅमिलीला माझा नंबर देतात पोलीस पोलिसनी आणि त्यानंतर मी माझा रोल स्टार्ट करतो.
गेली दोन ते अडीच वर्षापासून मी Dharavi पोलीस ठाण्यात कार्यरत आहे. Dharavi पोलीस ठाण्यामध्ये आजच्या स्थितीला drugs वर मॅक्झिमम कंट्रोल आम्ही केलेला आहे. गेल्या वर्षी आणि या वर्षी मिळून जवळजवळ दोनशेपेक्षा जास्त केसेस आम्ही धारावीमध्ये केलेले आहेत. त्यामध्ये कमर्शियल क्वांटिटीच्या केसेस जवळजवळ चाळीस ते पंचेचाळीस केसेस कमर्शियल क्वांटिटीच्या आहेत. कमर्शियल क्वांटिटीच्या केसेस केल्यामुळे त्यातले जे गुन्हेगार आहेत ते जेमतेम एक ते दोन वर्ष आतमध्ये राहतात. ते आतमध्ये राहिल्या कारणाने त्यांचा Dharavi जो सुळसुळाट होता तो सुळसुळाट बंद झालेला आहे. Dharavi सध्याच्या स्थितीला कंट्रोलमध्ये आहे.
मग ते पेशंटला मी तिकडे माझं रिहॅब सेंटरला ॲडमिट करतो. तर मला वाटत नाही की समोरून मुलं येणार माझ्याकडे की नशा सोडायचा आहे, कारण का हे पॉझिटिव्ह इम्पॉसिबल आहे. तर नशा सोडायचा आम्ही पूर्ण प्रयत्न करत आहे. अगर त्यांची फॅमिली आलं की आम्ही पूर्ण त्यांना पेशंटला ॲडमिट करून त्यांना एक नवीन लाईफ द्यायचा पूर्ण प्रयत्न करतो मॅडम.
सर, इतक्या वर्षामध्ये धारावीतली काही मुलं अशी आहेत का की जे तुमच्या रिहॅब सेंटरमधून पूर्णतः बरी होऊन आता नवीन तरुणाई ह्या drugs च्या आहारी जाऊ नये यासाठी तुमच्यासोबत काम करतायत?
माझ्याकडे असं पेशंट आहे, अठरा अठरा पेशंट आहे माझ्याकडे, अठरापर्यंत वीसपर्यंत आहे पेशंट. तर ते पेशंट माझ्याकडे आलेलं, ट्रीटमेंट घेतलं, त्यानंतर त्या लोकांनी स्वतः सेंटर स्टार्ट केलं आणि माझं फाउंडेशन पूर्ण सपोर्ट करून आज स्वतः त्यांच्याकडे तीस तीस चाळीस चाळीस पन्नास पन्नास पेशंट आहे आणि ते पण रिकव्हरी रिकव्हरीला आता चालत आहे. आणि आम्ही आमच्या संस्था पूर्ण सपोर्ट करणार त्या मुलांना आणि ते मुलं पण आज दुसऱ्या मुलांना पण ॲडमिशन घेऊन त्यांना चांगलं करत आहे. तर हेच माझा खूप मोठा विन आहे, म्हणजे जीत आहे.
गेल्या अडीच वर्षाच्या कालावधीमध्ये यापूर्वीसुद्धा प्रत्येक अधिकाऱ्याने काम केलं म्हणून ते कंट्रोल झालेलं Dharavi आहे. असं मी म्हणत नाही की मीच काम केलं. यापूर्वीचे जे माझे वरिष्ठ अधिकारी होते, तसेच आमचे ॲडिशनल सी पी साहेब आहेत. ॲडिशनल सी पी साहेब जेव्हा मी जॉईन केलं होतं त्यांनी मला एकच मंत्र दिला होता की बिडकर ही drugs आहे, हे कधीही आपल्या घरात शिरू शकते.
त्यामुळे मी माझ्या अधिकाऱ्यांना सुद्धा तेच सांगत असतो, हा drugs च्या व्यवसायामध्ये तुम्ही कोणतेही हँकी फँकी करू नका, कोणत्याही प्रकारच्या आमिषाला बळी पडू नका, कारण हा drugs कधीही तुमच्या घरात शिरू शकतो. आपण ज्या मार्गाने पैसा कमवतो तोच मार्गाने तुमच्या त्याच मार्गाने तो पैसा जातो. अशा वाईट मार्गाने तुम्ही पैसे कमवाल तर तो पैसा नक्कीच तुम्हाला लाभणार नाही आणि त्या पैशामुळे तुमच्या मुलांना drugs चा व्यसन लागण्याची शक्यता नाकारता येत नाही.
सर, तुम्ही जशी आम्हाला धारावीतली ही समस्या एक उलगडून सांगितली, पोलीस प्रशासनाकडून काय नेमके उपाययोजना केल्या जात आहे? तुम्ही आणि पोलीस प्रशासन असे मिळून काही उपक्रम आयोजित केले जातात का धारावीमध्ये नशामुक्तीबाबत जनजागृती करण्यासाठी?
तसं तर दोन हजार सतरापासून आमचे Dharavi पोलीस चौकीतून आम्ही टायअप आहे आणि आमच्या इकडे धारावीमध्ये जसं पोलीसबरोबर आम्ही इकडे मी धन्यवाद बोल बोलतो की मुंबई महाराष्ट्र पोलिसांना की ते पूर्ण सपोर्ट करत आहे आपल्या संस्थाला. आणि धारावीमध्ये जनजागृतीसाठी आम्ही रॅली काढतो. जसं मोहल्ला कमिटी असेल तर मोहल्ल्यामध्ये जाऊन आम्ही मिटिंग घेतो, पन्नास शंभर लोकांचा ग्रुप करून नाटके करतो आम्ही drugs ॲडिक्शनवर. आणि त्यानंतर शाळेमध्ये, कॉलेजमध्ये तिकडे पण आम्ही काउन्सिलिंग करण्यासाठी पूर्ण सहकार्य आम्हाला Dharavi पोलीस चौकी आम्हाला देत आहे. आणि आम्ही नार्कोटिक डिपार्टमेंट आणि Dharavi पोलीस चौकी हे आम्ही जाऊन शाळेमध्ये प्रिन्सिपलतून आम्ही मिटिंग घेऊन तिकडे काउन्सिलिंग करून मग शाळेमध्ये खूप मोठ्या प्रमाणे आम्ही काउन्सिलिंग करत आहे आणि चालू आहे. आणि हे रॅली तर आम्ही कमीत कमी शंभर दीडशे मुलांना शाळेतला त्यांना प्रिन्सिपलला कन्व्हिन्स करून त्या मुलांना आम्ही रोडावर म्हणजे रोडात घेऊन येऊन त्यांना तिकडे रॅली काढतो आम्ही खूप मोठा. तर हेच अवेअरनेस प्रोग्राम मी लोकांना एक मेसेज पाठवतो.
Dharavi सद्यस्थितीला drugs च्या अंदे आदेशाने कंट्रोलमध्ये आहे. मी म्हणणार नाही की संपूर्णपणे संपलेली आहे, कंट्रोलमध्ये आहे. आम्ही वारंवार नशामुक्तीच्या लोकांबरोबर रॅलीज काढून परत जे नशामुक्तीचे काही लोकांचे सुधारगृहसुद्धा आहेत त्यांच्याशी संपर्क साधून त्यांच्याबरोबर टायअप करून बऱ्याचशा लोकांना रिहॅबमध्ये सुद्धा पाठवलेलं आहे. तसेच स्नेहाभावी संस्था म्हणून आहेत, बरेच वेगवेगळ्या प्रकारचे एन जी ओज आहेत. एन जी ओच्या मार्फतीने सुद्धा आम्ही धारावीमध्ये drugs वर कंट्रोल आणण्याचा प्रयत्न करत आहोत.
सर, तुम्ही जशी तुमच्या पूर्ण संस्थेची एक यशोगाथा सांगितली, त्याच्यामध्येच मला एक जोडायला आवडेल की आता यापुढे तुम्ही धारावीत काम करत असताना धारावीत जी मुलं आता नशेच्या आहारी गेली आहेत किंवा ज्या पालकांना असं वाटतं की आपल्या मुलांनी नशेच्या आहारी जाऊ नये किंवा त्यातून बाहेर पडावं, अशा पालकांना काय संदेश द्याल? तुमच्या संस्थेच्या माध्यमातून त्यांच्यावर ट्रीटमेंट केली जाईल का? आणि या पालकांनी तुमच्यापर्यंत जोडून घेण्यासाठी कशी माहिती द्याल?
पालकांना हेच माहिती देतो की तुम्ही इकडे तिकडे या डॉक्टरवर, नशा सोडायचा मेडिसिनवर तिकडे जाऊन का उपयोग नाही आहे, कारण का तो तो एक खूप मोठा एक बिमारी आहे, लाईफ टाईमपर्यंत बिमारी जाणार पण नाही या, पण विचार आपल्याला चेंज करावा लागेल. त्या पेशंटला त्यांचा बिहेवियर पॅटर्न, काउन्सिलिंग हे लय आवश्यकता आहे. तर माझा फॅमिलीतून हेच विचार चा, चा म्हणजे बोलण्याचा हे प्रयत्न करतोय की की तुम्ही या एक वेळा काउन्सिलिंग करा, तुम्हाला मार्ग दिसेल, त्या हिशोबाने तुम्ही चाला. माझा अरुणोदय फाउंडेशन दोन हजार सतरापासून चांगला रिझल्ट भेटला आहे आणि आम्ही सायन हॉस्पिटल, के एम हॉस्पिटल याच्याबरोबर टायअप करून आम्ही काम करत आहे आणि खूप मोठा अजून काम चालू आहे आमचा. की तुम्हाला अगर कुठला त्रास झाला असेल तर माझा गुगलवर तुम्ही सर्च करा अरुण कुंचीकोर, तिकडे माझा नंबर भेटेल आणि यूट्यूबवर गेले की तिकडे पण सर्च केलं तर माझा पूर्ण बायोडाटा भेटेल. तर तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता, चोवीस तास तुमच्यासाठी अवेलेबल आहे.
सर, धारावीतली ही समस्या गंभीर होत आहे असं वाटतंय का? आणि राज्य सरकारने किंवा प्रशासनाने याच्यावर नेमके काय प्रयत्न करणं गरजेचं आहे?
मॅडम, राज्य सरकार आणि आपला गव्हर्नमेंट नशामुक्तीसाठी मदत करावाच हवंच आहे, कारण का स्लम एरियामध्ये कमीत कमी धारावीमध्ये बावीस लोक लाख लाख राहतात ते फॅमिली लोक, आणि या फॅमिलीमध्ये हर एक घरामध्ये ॲडिक्शन आहेच आहे. मला असं वाटतं की स्लम एरियामध्ये एक डिटॉक्स सेंटर ओपन व्हायला पाहिजे. तिकडे आमच्या टीम, आमच्या संस्था पूर्ण मदत करेल त्यांना, गव्हर्नमेंटला पण, आणि गव्हर्नमेंटला पण आम्हाला मदत करावं लागेल की इकडे एक डिटॉक्स सेंटर चालू झालं की इथे इकडच्या मुलांना एक नवीन लाईफ भेटेल आणि त्याला एक मार्ग दिसेल आणि आई वडिलांना पण एक मार्ग दिसेल की बाबा हां डिटॉक्स सेंटर आहे, नशामुक्ती केंद्र आहे, तिकडे जाऊन आम्ही एक वेळा काउन्सिलिंग करूया, त्यानंतर आम्हाला मार्ग भेटेल आणि आम्ही हंड्रेड पर्सेंट त्यांना मार्ग दाखवण्याचा पूर्ण प्रयत्न करेल. मॅडम.
मी प्रत्येक तरुणांना तेच सांगत असतो, तुम्ही तुमच्या लाईफमध्ये एक गोल सेट करा, तुम्हाला कुठं जायचं आहे हे तुम्ही ठरवा. तुम्ही जर गोल सेट केलं तर तुम्ही तिथे पोचू शकाल. आणि अशा पद्धतीने ज्या ज्यावेळेस आमच्याकडं तरुण मुलांच्या आम्ही प्रत्येक बीट वाईज मिटिंग घेतो, बीट वाईज आम्ही मोहल्ला एकता कमिटीच्या मिटिंग घेतो, दक्षता कमिटीच्या मिटिंग घेतो, परत drugs वर पण अशा शाळेत जाऊन आमच्या विविध आधी मी स्वतः पण शाळेत जाऊन लेक्चर्स देतो मुलांना, कॉलेजमध्ये जाऊन आम्ही लेक्चर देतो. त्या मुलांना काय होतं, जी मुलं भरकटतात ना, ज्यांना दिशा नाही अशी मुलं भरकटतात. कोणत्याही माणसाला जर आपलं टार्गेट माहिती पडलं ना की मला हे व्हायचंय, मला इंजिनियर व्हायचं, मला डॉक्टर व्हायचंय, ही प्रवृत्ती त्यांच्यामध्ये आम्ही जागृत करून माणसाला ज्यावेळेस एखादा मार्ग मिळतो त्या मार्गावर तो मनुष्य जातो. Dharavi डेव्हलपमेंट होणं माझ्या हिशोबाने फार गरजेचे आहे, कारण धारावीतल्या लोकांची घरं छोटी छोटी आहेत. मी पूर्ण Dharavi फिरलेलो आहे, दहा बाय आठ, आठ बाय आठ, दहा बाय बारा, एका घरात पाच पाच सहा सहा लोकं राहतात. पहिला माळा, दुसरा माळा, तिसरा माळा, अशा प्रकारे काही ठिकाणी व्यवसाय करतात, एकत्रितरित्या राहतात. खूप म्हणजे Dharavi त्यांना संडासला बाहेर जावं लागतं, संडासला पैसे देऊन संडासला जावं लागतं, तिथे त्यांना लाईन लावावी लागते. आजच्या स्थितीला धारावीमध्ये दहा लाख लोकसंख्या असतील लोक असतील माझ्या हिशोबाने.
दर रविवारी जर पाहिलं आपण तर जे काम कारखान्यात काम करणारे बाहेरून आलेले लोक आहेत ते सगळे रस्त्यावर असतात. धारावीत यापूर्वी गुन्हेगारी होती, पण ती आता आम्ही कंट्रोलमध्ये आणलेली आहे.
धारावीमध्ये जशा समस्या आहेत त्याच पद्धतीने या समस्यांवर उपाय शोधणारे देखील धारावीकरच आहेत, हे अरुण सरांचं कार्य बघितल्यानंतर लक्षात येतं. तुम्ही देखील अशा पद्धतीचं काही कार्य करू श- इच्छित असाल, तसेच तरुणाईतल्या प्रामुख्याने धारावीतल्या तरुणाईला नशामुक्त करण्यासाठी तुमचं सहयोग, तुमचं योगदान देऊ इच्छित असाल तर धारावीमध्येच अरुणोदय फाउंडेशनचं कार्यालय देखील आहेत. अरुण सर स्वतः धारावीकर आहेत, तुम्ही त्यांच्याशी नक्की संपर्क साधू शकता आणि हा व्हिडिओ अधिकाधिक धारावीकर तरुणांपर्यंत पोहोचून या मोहिमेत तुमचा सहभाग देऊ शकता. धन्यवाद.